आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बंगालच्या पश्चिम पट्ट्यात संततधार पाऊस सुरू आहे. यात पिकांचे, घरांचे अतोनात नुकसान होत आहे. विशेष बाब, या परिसरातील विविध रस्त्यांची अवस्था अगदी दयनीय झाली आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला दरड कोसळत आहे, काही ठिकाणी मोठमोठे झाड कोसळत आहे. विशेष बाब, या रस्त्यावरती काही ठिकाणी वापरण्यायोग्य रस्ता अजिबात उरलेला नाही. याबाबत स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनास याची जाणीव करून दिली होती, परंतु याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. हरणबारी ते हातनूर या रस्त्याचा वापर साधारण हरणबारी, हातनूर, मोहंगळी, गावंदर, धनेरपाडा, बोराटे, जाड, गोवळवाड इत्यादी गावांना उपयुक्त आहे. परंतु या रस्त्यात आता मोठमोठे खड्डे पडल्याने पाण्याचे डबके साचले आहेत. यामुळे वाहनधारकांना व पायी चालणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या अनुषंगाने या परिस्थितीचा शासनाला जाग येण्यासाठी स्थानिक युवकांनी शासनाचा निषेध म्हणून रस्त्यावरती साचलेल्या खड्ड्यात भात लागवड केली आहे. हे आंदोलन कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याचे नसून स्थानिक संतप्त नागरिकांकडून केले जात आहे. यावेळी नागरिकांकडून अशी माहिती मिळाली की या रस्त्याची अवस्था साधारण ते पाच ते सहा वर्षापासून अशीच आहे. याबाबत वेळोवेळी लेखी व तोंडी निवेदन संबंधित विभागांना दिले आहे, परंतु याबाबत आमच्याकडे लक्ष देण्यास तयार नाही व परिपूर्ण दुर्लक्ष होत आहे. या आंदोलनावेळी बाळू बागुल, विकास चौरे, पंकज चौधरी, योगेश चौधरी, हर्षद पवार, गणेश सूर्यवंशी, पंकज ठाकरे, गणेश गवळी, निलेश बागुल, गोपीचंद चौरे, योगेश साबळे, सुरेश बागुल, देविदास चौधरी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे.